नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हनिंग. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवस्ती, केंद्र वाहली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. या क्लास आपण सुरू केलेले आहेत. या क्लासचे वैशिष्ट्य असे आहेत की दररोज लाईव्ह लेक्चर होणार आहेत. रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड यूजमध्ये बघता येणार आहेत. सर्व विद्यार्थ्यांचा सराव टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा उपलब्ध आहे. सराव प्रश्नसंच सुद्धा उपलब्ध आहे. प्रत्येक घटकावर सराव टेस्ट उपलब्ध. PDF स्वरूपात नोट्स उपलब्ध. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आम्ही घेत आहोत. बघा, बाहेर लाईव्ह तासिका चालू केल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन पडतील. बघा, टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करा, म्हणजे आपलं डिलीट झाले किंवा व्हॉट्सअप डिलीट झालं तर टेलिग्रामवर आपले ते मेसेज बघता येते. टेलिग्राम मधले मेसेज ते डिलीट होत नाही कधीच. बघा, भाषा विषय बरं का, जवाहर नवोदय उतारे एकूण 200 वरून अधिक PDF स्वरूपात उपलब्ध आहेत. जवाहर नवोदय उतारे एकूण 200 अधिक ऑनलाईन सराव टेस्ट उपलब्ध आहेत. जवाहर नवोदय उतारे एकूण 50 अधिक लाईव्ह
स्टॉप करतो, परत शेअर करायची. काय नेट गेलं होतं. हां, इंटरनेट गेलं होतं. नेट
क्षमस्व. बघा, मी वैष्णवी सोमनाथ सोनवणे आज या लाईव्ह लेक्चरमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाचा उतारा आधारित सराव चाचणी क्रमांक आयोजन केले आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200 वरून उतार्याचा अभ्यास करून व 200 वरून अधिक ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयात 20 प्रश्नाचे 25 गुण 100% मिळवा, तेही खात्रीशीर. चला आपण उतारा बघूया. क्रमांक 35. बघा, मी तुम्हाला 1 मिनिटाचा वेळ देते, तुम्ही 1 मिनिटात हे घ्या.
वाचून घ्या.
उतारा वाचून I will read किंवा मी वाचलाय असे चॅटमध्ये बघा. पांडव म्हणतात वाचलाय. चला तर मी उतारा वाचते. उतारा क्रमांक 35. भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात मोलाची कामगिरी होत नाही. लोकशाही शासन व्यवस्थेचा अंगीकार केला, त्यामुळे ओळखली जाऊ लागली. वृत्तपत्रांचा प्रभाव इतका प्रचंड असतो की एक कायद्यातील पळवाटांचा लाभ घेऊन एखाद्या बंड्या भेंड्यांना न्यायव्यवस्थेलाही चकवा दिला तरी वृत्तपत्रांनी टीकेची झोड उठवल्यास न्यायालयही आपला निर्णय फेरविचार करतात. त्यामुळे न्यायग्रस्तास न्याय मिळण्यास मदत होते. बघा, उत्तर प्रश्न तुमच्यासमोर शो करत आहे. उतारा क्रमांक 35 मधला पहिला प्रश्न, जनतेचा आवाज. पर्याय ए वृत्तपत्र, पर्याय बी लोकशाही शासन व्यवस्था, पर्याय सी कोट्यवधी भारतीय, पर्याय डी न्यायव्यवस्था. चला या प्रश्नाचं उत्तर आम्हाला चॅट बॉक्समध्ये टाका. उत्तर टाकताना प्रश्न क्रमांक व उत्तर असे टाका, म्हणजे आम्हाला कळेल तुम्ही किती प्रश्नाचं उत्तर टाकले. बघा, ओम सोनवणेचे ए उत्तर आलंय, प्रशांत ए उत्तर देतोय, कृष्णा ए उत्तर देतोय,
चॅटवर लक्ष ठेवा, फक्त चॅटवर.
पांडव ए उत्तर देते, अनिता सोनवणे ए उत्तर देते ते, आसावरी, आरती, प्रीती उत्तर द्या. चला
पुढे ना
बघा, गोरेचे ए उत्तर आलंय.
काय नाही झालं पुढे?
यशस्वीनी ए उत्तर दिलंय, मानेनी ए उत्तर दिलंय. अभिनंदन माने,
सर्वांचं
सर्वांचे खूप खूप अभिनंदन. बघा, जनतेचा आवाज हे याचं योग्य उत्तर आहे बी ए. ज्यांनी ज्यांनी ए उत्तर दिलंय त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला
उत्तर वाचायचं सगळं.
प्रश्न पहिल्याचं उत्तर जनतेचा आवाज याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए वृत्तपत्र. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न, उत्तर क्रमांक 35 मधला हा दुसरा प्रश्न. स्वातंत्र्योत्तर काळात वृत्तपत्रांना अधिक महत्त्वपूर्ण स्थान कशामुळे प्राप्त झाले? पर्याय ए कोट्यवधी भारतीय जनतेच्या सवयीमुळे, पर्याय बी लोकशाही शासन प्रणालीचा स्वीकार, पर्याय सी जनतेचा आवाज, पर्याय डी स्वतंत्र विचार. बघा खाडेने उत्तर दिले पहिल्याचं, त्यांचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न दुसऱ्याचं उत्तर टाका चला. बघा श्रीयोगनी बी उत्तर दिलंय, ओम बी उत्तर देतोय, प्रशांत बी उत्तर देतोय, सोनवणे ए उत्तर देत ते, विद्यार्थी किशोर बी उत्तर देत ते, मानेनी बी उत्तर दिलंय. बघा ज्यांनी ज्यांनी बी उत्तर दिले त्यांचं अगदी योग्य आहे. बघा स्वातंत्र्योत्तर काळात वृत्तपत्रांचं अधिक महत्त्वपूर्ण स्थान कशामुळे प्राप्त झाले? हे उत्तर बघा चौथ्या ओळीतच दिलेले आहे. लोकशाही बघा स्वातंत्र्यानंतर आपण लोकशाही शासन व्यवस्थेचा अंगार केला, त्यामुळे वृत्तपत्रांचे अधिक महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त झाले. ज्यांनी ज्यांनी बी उत्तर दिले त्यांचं खूप खूप अभिनंदन. बघा कृष्णाने बी उत्तर दिलंय, गोरेने बी उत्तर दिलंय. बघा पुढचा प्रश्न आहे तुमच्यासाठी. बघा सृष्टी गंडाळने बी उत्तर दिलंय, त्यांचं खूप खूप अभिनंदन. बघा खाडे बी उत्तर देत होते. बघा प्रश्न तिसरा तुमच्यासाठी, वृत्तपत्रांमुळे पर्याय ए व्यक्तीवर अन्याय होतो, पर्याय बी अन्यायग्रस्तास न्याय मिळतो, पर्याय सी पळवाटा निर्माण होतात, पर्याय डी यांपैकी नाही. चला या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये चॅटमध्ये टाका.
बघा ओम बी उत्तर देतोय, सोनवणे सी उत्तर देते ते. सोनवणे उत्तर उतारा नीट वाचा, म्हणजे तुम्ही नीट वाचले नाही मुळे ह्याचे असं तुम्हाला होतंय. बघा प्रशांत बी उत्तर देतोय, श्रीयोग बी उत्तर देतोय, किशोर बी उत्तर देतोय, कृष्णा बी उत्तर देतोय. बघा सोनवणेने उत्तर बदललं, ते बी उत्तर देते ते. बघा यशस्वी बी उत्तर देते, अमृता बी उत्तर देते, गोरे बी उत्तर देते. चला या प्रश्नाचं सृष्टी गंडाळ बी उत्तर देते. या प्रश्नाचं योग्य उत्तर बी आहे. बघा इथं
प्रत्येक प्रश्नाचं उत्तर वाचा.
ज्यांनी ज्यांनी बी उत्तर दिले त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी.
परत वाचा प्रश्न तिसरा.
प्रश्न तिसरा, वृत्तपत्रांमुळे त्याचं योग्य उत्तर आहे बी, पर्याय क्रमांक बी, न्यायग्रस्तास न्याय मिळतो. ज्यांनी ज्यांनी बी उत्तर दिले त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न क्रमांक चौथा, अंगीकार म्हणजे, अंगीकार करणे म्हणजे पर्याय ए नाकारणे, पर्याय बी स्वीकारणे, पर्याय सी देऊन टाकणे, पर्याय डी अंगात येणे.
म्हणून करायचं अभिनंदन आधीचं उत्तर टाकलं प्रश्न तिसरा.
बघा मोहन काळेचे खूप खूप अभिनंदन. प्रश्न तिसऱ्याचे त्यांनी उत्तर टाकलेलं आहे. प्रशांत, ओ सोनवणे, ओम, कृष्णा, प्रशांतचं बी उत्तर आलंय, सोनवणेचं बी उत्तर आलंय, ओमचं बी उत्तर आलंय, कृष्णाचं बी उत्तर आलंय, यशस्वीचं बी उत्तर आलंय. बघा
असा
असाच प्रतिसाद राहू द्या.
यशस्वी श्रीयोग
बघा श्रीयोग बी उत्तर देतोय,
यशस्वी.
विधाते किशोर बी उत्तर देते ते, यशस्वी बी उत्तर देते, अमृता बी उत्तर देते, गोरे बी उत्तर देते ते.
गोरेचं नाव टाकलं
<laughs> चला, प्रश्न चौथा, अंगीकार करणे म्हणजे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी स्वीकारणे. चला, खाडे बी उत्तर देत ते, पांडव बी उत्तर देत ते. चला, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. अभिनंदन. या प्रश्नाचे उत्तर ज्यांनी ज्यांनी बी उत्तर दिले त्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. चला, पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. ए पर्याय क्रमांक, पर्याय ए लाभ हानी, पर्याय बी न्याय अन्याय, पर्याय सी प्राप्त अप्राप्त, पर्याय डी विचार फेरविचार. चला, सृष्टी गंडाळेने चौथीचं बी उत्तर दिले, तिचं खूप खूप अभिनंदन. प्रशांतने पाचव्याचं डी उत्तर दिले, ओमने पाचव्याचं डी उत्तर दिलंय, श्रीयोग बी उत्तर देतोय, श्रीयोग डी उत्तर देतोय, सोनवणे डी उत्तर देत होते, कृष्णा डी उत्तर देतोय.
बस बस.
प्रश्न पाचवा, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. याचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी आहे विचार फेरविचार. बघा, यश्रीने डी उत्तर दिलंय, विधाते किशोर डी उत्तर देत होते, सृष्टी गंडाळे डी उत्तर देते, माने डी उत्तर देत होते. बघा, ज्यांनी ज्यांनी या प्रश्नाचे डी उत्तर दिले त्यांचे खूप खूप अभिनंदन. अशा प्रकारे उतारा क्रमांक 35 हा संपला आहे. बघा, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, म्हणजे आम्ही टाकलेले मेसेज तुम्हाला दिसत जातील. चाचण्यांचे टाकतो, ऑनलाईन टेस्ट ते तुम्हाला सोडवता येतील तिथं. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक अँड शेअर करा. टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे टेलिग्रामला तुम्हाला आहे का व्हॉट्सअपला डिलीट झालेले मेसेज सुद्धा तुम्हाला टेलिग्रामला बघू शकता तुम्ही. चला.
पुढे.